कांद्याच्या दरात मोठी घसरण कांदा उत्पादक शेतकरी हैराण धुळे जिल्ह्यात विविध भागात कांदा काढणी सुरू असून येत्या काळात उन्हाळी कांदा बाजारात येणार आहे परंतु उन्हाळी कांदा बाजारात येत दरामध्ये मोठी घसरण सुरू झाली आहे यामुळे शेतकरी पुरते हैराण झाले आहेत है। आधीच लागवड आणि संगोपन खर्च वाढला असताना त्यात आता दर घसरत असल्याने शेतकरी बेजार झाले आहेत उन्हाळी कांद्याची बाजारात आवक वाढल्याने दरात मोठा उतार आला आहे दीड हजार रुपये क्विंटल पर्यंत दर घसरला आहे धुळे जिल्ह्यात कांद्याचे क्षेत्र विस्तारात असून अनेक शेतकरी हे वर्षभर कांदा पीक घेतात जिल्ह्यातील कांदा इंदोर नाशिक मुंबई गुजरातच्या बाजारात समितीत जातो यंदाही उन्हाळी कांद्याचे क्षेत्र मोठे असून त्यातच मागील पंधरा दिवसांपासून उन्हाळी कांदा बाजारात येऊ लागला आहे आवक अधिक असल्याने दरात उतार आला आहे महिन्यांपूर्वी कांद्याला क्विंटलला चार हजार रुपये पर्यंत भाव मिळत होता मागील दहा दिवसांपूर्वी अडीच हजार रुपये ने कांदा विकला पण सध्या तर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दराने कांदा विकला जात आहे यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळवून देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे माझे नाव दिनेश बटू पाटील राहणार नगाव दरवर्षीप्रमाणे यावर्षी मी उंडाळी कांद्याची लागवड केलेली आहे मात्र यावर्षी कांद्याचं अपेक्षित उत्पन्न नाही आहे उत्पन्न एकदम कमी आहे व कांद्याला बाजार समितीत भावही मिळत नाही आहे कांद्याला उन्हाळी कांद्याला चांगल्या प्रतीच्या कांद्याला कमीत कमी नऊशे आणि जास्तीत जास्त बाराशे रुपये बाजारभाव मिळत आहे ह्या बाजारभावामध्ये शेतकऱ्याला जगावं की मरावं शेतकऱ्याचं पोटही भरत नाही आहे आणि भूकाही मरत नाही आहे कारण की ह्या भावामध्ये मजुरांचाही खर्च निघत नाही खताच्याही किमती ह्या दुपटीने वाढलेल्या आहेत व मजुरांची मजुरी ही शंभर ते दीडशे रोजापासून तर तीनशे ते चारशे रुपया रोजापर्यंत गेलेली आहे आणि आम्ही रात्रंदिवस या कांद्याला पूर्ण चार ते पाच महिने पाणी भरतो व पाच महिने जे पीक आम्ही वागळवतो कांदा एवढसा असतो आपल्या बोटापेक्षा ही कांद्याची पात लहान असते पण त्याला एवढा करावा लागतो त्यासाठी आम्हाला चार ते पाच महिन्याचा कालावीला कादा कालावधी लागतो आणि त्याला दर आठ दिवसात एक तर दोनदा पाणी द्यावा लागतो पण आम्ही उत्पन्न का नाही मार्केट कमिटीत किंवा बाजार समितीत कांदा नेल्यावर आम्हाला अपेक्षित उत्पन्न भेटत नाही आहे शेतात भाव भेट म्हणजे शेतात उत्पन्न भेटत नाही मार्केट कमिटीमध्ये भाव भेटत नाही आहे आज शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली आहे कारण की आणि दरवेळेस आम्ही जरी कांदा पाण्यावर सर्वात जास्त पाणी कांद्याला लागतं विजेचाही जबरदस्त लपंडाव चालू आहे वारंवार आंदोलनं करून वीज कंपनीला विद्युत पुरवठा वेळेवर करा आम्ही रात्र आम्हाला लाईट देऊ नका दिवसाला लाईट द्या वारंवार वीज कंपनीला विनंती करूनही आम्हाला दिवसा लाईट भेटत नाही आहे ऊन असो पाऊस असो थंडी असो आम्हाला रात्री पिकांना पाणी द्यायला यावंच लागतं आहे कारण की पिकाला जर पाणी दिलं नाही उन्हाच्या कडाक्यात ते जडून खाक होणार आहे म्हणून आम्हाला यावर्षी पाणीही कमी आहे पाणी कमी असल्या कारणामुळे चार विरींचं पान टाक टाकून आम्ही कांद्यात जगवतोय पण भाव मिळत नाही भारतीय जनता पार्टीचं दोन हजार चौदा पासून सरकार आलंय त्यावेळेपासून कांद्याला कपाशीला हरभऱ्याला कुठल्याच गोष्टीला भाव नाही आहे प्रभू रामचंद्र हे चौदाच वर्षाच्या वनवासाला गेले होते परंतु आम्ही शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण सोळा वर्षाच्या वनवासात अटकलेलो आहे कारण की सोळा वर्ष दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला माहिती कुठल्याच गोष्टीला भाव राहणार नाही कुठल्याच गोष्टीचा हमी भाव नाहीये कपाशीच तस आहे कांद्याचं तस आहे हरभऱ्याचं तस आहे प्रत्येक गोष्टीला कुठल्याच गोष्टीला आम्हाला या वर्षी भाव नाही आमची अपेक्षित एक मागणी एकच आहे की कांद्याला कमीत कमी दोन हजार रुपये भाव दिला गेला पाहिजे दोन हजार रुपये कांद्याला जर अपेक्षित व्यवस्थित भाव मिळाला तर आम्हाला हे कांदा परवडेल नाही तर काहीच परवडणार नाहीये मागील वर्षाच्या तुलनेत कांद्याला आता पावसाळी कांद्याला घरून का शेतकऱ्यांनी भांडवल टाकलेलं आहे पैसा हा घरून टाकलेला आहे तरी आम्हाला कांद्याला अपेक्षित ही किंमत देण्यात यावी व कांद्याला दोन हजार रुपये हमी भाव देण्यात यावा एमडीटीव्ही न्यूज साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे